नमस्कार, Maharashtrachi Bhumi दीपाली प्रतिनिधी डॉक्टर फडके मॅडमकडे आलेलो आहोत. संवाद साधतोय मॅडमशी.
माझं नाव डॉक्टर भारती बापूराव फडके, मुक्काम पोस्ट कानगाव, तालुका दौंड येथे आमचं व्यसनमुक्ती केंद्र आहे. माऊली व्यसनमुक्ती केंद्र या नावाने आम्ही इथे दवाखाना चालवतो. येथे बऱ्याच वर्षापासून आम्ही व्यसनमुक्त करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पूर्ण देशभरातून, वेगवेगळ्या गावातून, खेडे गावातून इथे पेशंट येतात. त्यांची दारू, गुटखा, बिडी, सिगरेट अशी वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं आम्ही सोडवतो आणि आपला पूर्ण भारत देश व्यसनमुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करतो.
तुम्ही किती वर्षापासून करत आहात मॅडम?
आम्ही साधारण 10 वर्षापासून ही सेवा देत आहोत.
पेशंटचा फीडबॅक कसा आहे तुम्हाला?
पेशंटचा 100% फीडबॅक पॉझिटिव्हच आहे, कारण की एकदा इथे आलेलं पेशंट आमच्या काउन्सिलिंगमुळे, गोळ्या औषधांमुळे पूर्ण व्यसनमुक्त झाल्याशिवाय आम्ही त्याचा फॉलोअप घेत राहतो आणि त्याचे व्यसनमुक्ती.